नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आमच्याकडं आज बाहेर पाऊस पडत आहे, तर पावसानिमित्त चला काहीतरी आज आपण चटपटीत आणि छान खमंग असं काहीतरी चहासोबत आज आपण बनवूया. मस्त बाहेर पाऊस पडतो, गरम गरम चहा आणि सोबत असं काहीतरी चटपटीत जर असलं तर मस्त मजा येते की नाही पाऊस असल्यामुळं. तर आज आपण तांदळाच्या पिठाचे हे नमकीन बनवूया. आज याच्या आधी मी गव्हाच्या पिठाचे नमकीन दाखवलेले आहे आणि हे तांदळाच्या पिठाचे आज बनवूया. छान मसालेदार आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये होणारा हा पदार्थ आहे आणि झटपट होणार आहे आणि टिकायलासुद्धा हे महिनाभर आरामात टिकतं. तुम्ही लहान मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता किंवा लहान मुलांना घरामध्ये सुद्धा येता जाता अभ्यास करता करता हे असे चटपटीत पदार्थ खाऊ शकता. आणि हवं असल्यास तुम्ही मसाला लावू शकता, नाही लावला मसाला तरीसुद्धा चालते. नुसतं कमी साहित्यामध्ये तुम्हाला दाखवतेच आहे मी पुढं रेसिपी. प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आज आपण तांदळाच्या पिठाचे हे नमकीन बनवणार आहोत, एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी पदार्थामध्ये. तांदळाचं पीठ तर आपल्या घरामध्ये असतं, तर असे वेगळे वेगळे पदार्थ आपण करू शकतो. तर मी 2 ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी माझ्या घरीच दळून आणलेलं आहे, विकतचं तांदळाचं पीठ नाही आहे. तर 2 ग्लास मी तांदळाचं पीठ घेतलं. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये मी मीठ घातलं चवीनुसार, 2 चमचे तीळ घातले आणि अर्धा चमचा मी ओवा घातला आणि झाकण ठेवलं. छान पाण्याला उकळी आली की ह्या आपण जे 2 ग्लास तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं ते घालायचं. त्यानंतर वरती उकळी आली की छान मिक्स करून घ्यायचं. जसं आपण तांदळाचे मोदक करताना जशी आपण तांदळाचं पीठ कसं आपण हे करून शिजवून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे तसंच शिजवून घ्यायचं आहे. आणि लाटण्याच्या सहाय्याने छान हे पीठ मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडा कमी करायचा आणि आपण हे 4-5 मिनिटं असंच हे छान दाबून झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेमध्ये छान आपलं हे पीठ शिजलं जाते. आता 5 मिनिटानंतर खालीवर करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा, 2 मिनिट तसंच ठेवायचं. म्हणजे पुन्हा आपण हे थोडंसं वाफेमध्ये पीठ दाबून ठेवणार आहोत. आता थोडंसं 2 मिनिटानंतर पुन्हा मी सगळं ताटामध्ये सगळं पीठ काढून घेतलं हे आणि छान आपल्याला हे चमच्याच्या साह्याने किंवा आपलं जे पुरण मॅश करतो त्या मॅशरने तुम्ही छान मॅश करून घेऊ शकता, कारण ते गरम असल्यामुळं आपण हे हाताने करू शकत नाही. त्याच्यामुळं थोडं हे मॅशरने छान मॅश करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा आपण पाण्याचा हात घेऊन हे छान पीठ एकदम मऊ करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला मऊ करता येईल तेवढं तुम्ही मऊ करून घ्यायचं. छान एक 5-6 मिनिट छान पीठ हे मळून मळून घ्यायचं, म्हणजे छान मऊ होते आणि छान चिकटपणा येते.
थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे करायचं. जेवढं तुम्हाला चांगलं मळता येईल आणि आपल्याला तेल लावायची गरज पडत नाही, पण तुम्ही तेल लावू शकता. छान हातावरती जेवढा आपल्याला उंडा पाहिजे तेवढा घ्यायचा, पण जसं पोळी लाटतो त्याप्रमाणे थोडा थोडा पुन्हा तुम्ही हातावर छान मळून घ्यायचा. त्यानंतर हे पोळपाटावर लाटून घ्यायचा. गरज पडल्यास तुम्ही तांदळाचं पीठ लावू शकता. एकदम छान आपल्याला हे पातळ पोळी लाटून घ्यायची आणि असा चौकोनी भाग करून घ्यायचा. त्यानंतर अशा पट्ट्या पाडून घ्यायच्या त्याच्या आणि छान याला तुम्ही कसं आकार देऊ शकता, चौकोनी देऊ शकता किंवा ट्रायंगल आकार देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही हार्ट शेपचे पण बनवू शकता, कारण हे पातळसर बनवल्यामुळं छान कुरकुरीत होतात हे. तर आता आपण सगळेच कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं आपल्याला, मीडियम गरम करायचा. त्यामध्ये हे सगळे नमकीन सोडायचे आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं. त्यानंतर खालीवर करायचं, गॅस थोडासा कमी जास्त करायचा. छान आपल्याला ह्या तांबूस कलर येईपर्यंत मस्त हे कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर आपण याचप्रमाणे सगळे हे नमकीन तळून घेऊया. तांदळाच्या पिठाचे नमकीन आहेत, अतिशय चवीला छान आणि तुम्ही हे प्रवासातही नेऊ शकता किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा आपल्याला नेहमी घरात पण येता जाता काहीतरी असं थोडंसं चटपटीत पाहिजे असतं तर तेव्हासुद्धा याचा उपयोग होते. आणि टिकायलासुद्धा हे महिनाभर आरामात टिकते. जशाला तसं थोडंसं पॅक बरणीमध्ये ठेवायचं, म्हणजे तळतानासुद्धा व्यवस्थित खालीवर करायचं, म्हणजे आपलं हे नमकीन आहे ते व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळल्या जाते आणि कुरकुरीत पण होते. तर तुम्ही बघू शकता सगळे नमकीन आपण तळून घेणार आहोत. आणि तुम्हाला आवाज पण दाखवते मी, मस्त आवाज येतो कुरकुरीत असा आणि टिकायलासुद्धा मस्त टिकतात हे. 1 ते 1.5 महिना टिकू शकता. जे तुम्ही बाहेरचे पॅकेट आणता त्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही तांदळाच्या पिठाचे हे नमकीन बनवू शकता. तर वरतून मी थोडासा चाट मसाला टाकला आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. तुम्हाला जर लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट नाही वापरलं तरीसुद्धा चालते. आणि मोठ्यांसाठी जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही थोडंसं मिरी पावडर, चाट मसाला किंवा लाल तिखट हे वापरू शकता. आणि मीठ नाही वापरायचं, कारण मीठ आपण पिठामध्येच वापरलेलं आहे. तर अतिशय चवीला छान हे खमंग चटपटीत अशी आपली ही नमकीन तयार झाले. बघू शकता तुम्ही, आवाजही ऐकलाच असेल. छान मसालेदार आपली ही नमकीन तयार झाले. छान मसाला पण आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, कारण जशाला तसंच हे कुरकुरीत राहते. कारण थोडंसं पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे ते वरती जर ठेवलं तर ते नरम पडू शकते. तर कुरकुरीत राहण्यासाठी छान एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरू शकता. तर बघू शकता तुम्ही, आमच्याकडं पाऊस चालू आहे, तुम्ही पावसाचा आवाज पण ऐकलेला असेल. तर आता 4 वाजत आले, तर चहाची वेळ झालेली आहे. तर चहासोबत मस्त हे आपण मसालेदार नमकीन घेऊया, अतिशय चवीला छान खमंग असे. तर प्लीज तुम्ही रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.